करतो. ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला, दोन हजार बावीस मध्ये हा निर्णय केला की राज्यामध्ये पंच्याहत्तर हजार रिक्त पदांवर आपण भरती प्रक्रिया राबवायची आणि ही सगळी भरती प्रक्रिया पारदर्शी पद्धतीनं राबवण्याकरता आम्ही टी सी एस आणि I B P S अशा दोन नामांकित संस्थांची नेमणूक केली. परीक्षा पारदर्शी पद्धतीनं झाल्या पाहिजेत याकरता अनेक नियम आपण तयार केले आणि त्यातून या सगळ्या परीक्षा आपण घेणं सुरू केलं. मला सांगताना आनंद वाटतो की जवळपास साठ लाख लोकांच्या परीक्षा विविध पदांकरता आपण घेतल्या, पण कुठेही पेपर फुटीची घटना झाली नाही. एखाद्या ठिकाणी कोणी जर गैरप्रकार करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर आपण कायदेशीर कारवाई केली, परीक्षा रद्द केली आणि नव्याने परीक्षा घेतली. त्यामुळे देशामध्ये महाराष्ट्र एकमेव राज्य असं आहे की ज्या राज्याने जवळपास साठ लाख तरुणांना पारदर्शी पद्धतीनं शासकीय नोकऱ्यांकरता त्या ठिकाणी परीक्षा देण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि आपण पंच्याहत्तर हजार ठरवलं होतं, पण आता हळूहळू सगळे आपण ज्यावेळेस नियुक्तीपत्र देऊ त्यावेळी दीड लाख नियुक्त्या या महाराष्ट्र सरकारच्या वतीनं या ठिकाणी होत आहेत. एक प्रकारे हा देखील एक रेकॉर्ड आहे, कुठल्याही राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात नियुक्त्या होणं. विशेषतः मृदू जलसंधारण विभाग जो आहे या संदर्भात आपल्याला इतिहास या ठिकाणी सांगितलेला आहे. कशा प्रकारे माननीय सुधाकरराव नाईक साहेबांनी या ठिकाणी मृदू जलसंधारणाचं एक महामंडळ या ठिकाणी तयार केलं आणि त्या माध्यमातनं त्याचं कार्य चाललं होतं. दोन हजार चौदाला ज्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो आणि महाराष्ट्रातल्या दुष्काळावर आपण उपाययोजना केली पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्राचा जो काही आमचा अभ्यास होता त्याच्या आधारावर आपल्या हे लक्षात आलं की महाराष्ट्राचं बावन्न टक्के क्षेत्र हे अवर्षण प्रवण आहे, ज्या क्षेत्रामध्ये योग्य प्रमाणात पाऊस पडत नाही, त्यामुळे या ठिकाणी प्रवाही सिंचन करणं हे सोपं काम नाही. या सगळ्या भागामध्ये शेतकऱ्यांना शेतीला पाणी द्यायचं असेल, दुबार तिबार पीक किंवा बागायती शेतीकडे त्यांना जर वळवायचं असेल तर एकमेव उपाय हा जलसंधारणाचा उपाय आहे.
खरं तर आपल्या राज्यामध्ये वसंतराव नाईक साहेब ज्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळानंतर त्यांनी पहिल्यांदा पाणी अडवा पाणी जिरवा अशा प्रकारची मोहीम सुरू केली आणि अत्यंत ताकदीनं ती मोहीम राबवली गेली. अर्थात आम्ही गमतीने नेहमी म्हणतो की चांगली मोहीम सुरू झाल्यानंतर काही काळ ती चालल्यानंतर मग राजकारणामध्ये पाणी अडवा पाणी जिरवाच्या ऐवजी एकमेकांना अडवा आणि एकमेकांची जिरवा हे सुरू झाल्यामुळे कुठेतरी हे काम मागे पडलं, पण त्याला नंतर सुधाकररावांनी गती दिली आणि दोन हजार चौदा साली आपण हा निर्णय केला की साधारणपणे चौदा योजना या राज्यामध्ये जलसंधारणाच्या चालायच्या, पाच वेगवेगळी खाती त्या योजना चालवायच्या. मी गमतीनं नेहमी सांगतो की आपलं असं होतं की आपण एकाला शर्ट घालायचो, दुसऱ्याला पॅन्ट घालायचो, तिसऱ्याला टोपी घालायचो, चौथ्याला बूट घालायचो, पाचव्याला चष्मा घालायचो. कोणीही पूर्ण तयार व्हायचं नाही, सगळी कामं अर्धवट असायची. जलसंधारणावर पैसा आपला खूप खर्च व्हायचा, पण त्यातनं जे आउटपुट पाहिजे ते आउटपुट आपल्याला मिळायचं नाही. आणि म्हणून आपण जलयुक्त शिवार सारखी योजनेची संकल्पना मांडली, ज्याच्यामध्ये चौदाही योजनांचं एकत्रीकरण केलं आणि त्याला एक सिंगल कमांड दिली. एकच व्यक्ती त्याला रिस्पॉन्सिबल असेल, त्याच्या अंतर्गत सगळे लोक कुठल्याही विभागाचे काम करतील, अशा प्रकारचं कन्व्हर्जन्स ऑफ स्कीम्स आणि कन्व्हर्जन्स ऑफ कमांड अशा दोन गोष्टी आपण करून ही योजना रोल आउट केली. विशेषतः वेगवेगळे जे पॅटर्न आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये होते, मग त्या ठिकाणी अण्णा हजारेंनी एक चांगला पॅटर्न तयार केला होता. त्यासोबत आपल्याला कल्पना आहे की शिरपूर पॅटर्न सारखा एक पॅटर्न या ठिकाणी होता. असे वेगवेगळे जे काही आपल्याकडे जलसंधारणाचे पाच सहा पॅटर्न तयार झाले होते, त्याचंही त्या त्या भागातल्या परिस्थितीनुसार कॉन्व्हर्जन्स आपण या योजनेमध्ये केलं आणि आपण निर्णय केला की पंचवीस हजार गावं ही दुष्काळमुक्त करायची. मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये लोकसहभाग आपण घेतला. शिवार फेरीनी गावामध्ये जलसंधारणाचं जे काम आहे ते सुरू झालं पाहिजे, त्याचं मॅपिंग झालं पाहिजे, कुठले जलस्रोत आहेत, कुठले निर्माण करता येतील, त्या गावाला पिण्याच्या पाण्याकरता, त्या गावाला सिंचनाकरता, बिगर सिंचनाकरता किती पाण्याची आवश्यकता आहे, तिथे किती स्टोरेजेस आहेत, किती गॅप आहे, ही गॅप भरण्याकरता आपल्याला किती स्टोरेजेस करावे लागतील, अशा प्रकारचं एक सायंटिफिक असं पूर्ण त्या गावाचं आपण एक मॅप तयार केला.
आणि त्यातनं हे आपण जलसंधारणाचं काम सुरू केलं आणि खऱ्या अर्थानं एक प्रकारे आपल्याला जलक्रांती झालेली पाहायला मिळाली की इतक्या मोठ्या प्रमाणात लोकसहभाग आला. साधारणपणे जर आपण आलेल्या लोकसहभागाचं पैशामध्ये क्वांटिफिकेशन केलं तर सातशे कोटी रुपये हे जनतेने या योजनेमध्ये कॉन्ट्रीब्यूट केले आणि प्रचंड अशा प्रकारची जनआंदोलनाची योजना म्हणून या योजनेकडे आपण पाहायला लागलो. आणि म्हणूनच आपण मग त्या काळामध्ये हा कॉन्शियस निर्णय केला की इतकं मोठं काम आपण जर याच्यामध्ये करतोय, वर्षाला तीन तीन चार चार पाच पाच हजार कोटी रुपये याच्यामध्ये आपण खर्च करतोय, तर याचा विभागही वेगळा झाला पाहिजे. आणि मग आपण मृदू जलसंधारण विभाग त्या ठिकाणी तयार केला आणि त्या विभागाच्या माध्यमातून ते काम आपण पुढे नेलं. मला हे सांगताना आनंद वाटतो की या सगळ्या आपल्या कामाच्या विरोधात एक याचिका माननीय उच्च न्यायालयामध्ये झाली, संभाजीनगरच्या आपल्या औरंगाबाद हायकोर्टामध्ये खंडपीठामध्ये, आणि त्याच्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने देशभरातल्या एक्सपर्टची कमिटी ही अपॉइंट केली आणि त्या कमिटीला एक काम दिलं की याचिकेमध्ये आक्षेप घेतले आहेत की यांनी जे काही आमचे जलस्रोत आहेत ते खराब होत आहेत, आमचं ॲक्विफर डॅमेज होत आहे, ही पद्धती योग्य नाहीये. आणि यांनी सगळ्यांनी सहा महिने पूर्ण त्या ठिकाणी अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाला एक रिपोर्ट दिला, जो रिपोर्ट माननीय उच्च न्यायालयाने स्वीकारला आणि त्या रिपोर्टमध्ये त्यांनी सांगितलं की अतिशय सायंटिफिक पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जलसंधारणाचं काम चाललेलं आहे आणि या कामामुळे विशेषतः मराठवाड्यासारख्या दुष्काळी भागामध्ये पाणी पातळी वाढलेली आहे, त्यामुळे हे काम असंच कंटिन्यू केलं पाहिजे, अशा प्रकारचा रिपोर्ट हा माननीय उच्च न्यायालयाच्या माध्यमातून स्वीकारला गेला. दुसरी या संदर्भातली पावती आपल्याला मिळाली की ज्यावेळी दोन हजार वीस साली केंद्र सरकारने दोन हजार एकोणीस सालचा एक रिपोर्ट प्रकाशित केला, ज्या रिपोर्टमध्ये मागील तीन वर्षामध्ये त्याच्या आधीच्या देशभरातल्या सगळ्या राज्यांचा आढावा घेऊन पाणी पातळीच्या संदर्भातली परिस्थिती काय असा त्यांनी रिपोर्ट त्या ठिकाणी ज्यावेळेस सादर केला, त्या रिपोर्टमध्ये त्यांनी स्पेशल मेन्शन केलं की देशामध्ये एकमेव महाराष्ट्र असं राज्य आहे की ज्या राज्यामध्ये सर्व विभागांमध्ये पाण्याची पातळी लक्षणीय वाढलेली आहे, इतर सगळ्या राज्यांमध्ये ती पाण्याची पातळी ही खाली गेलेली आहे. त्यामुळे जलसंधारणाच्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलं आणि त्याचा फायदा काय झाला तर आपल्या इथे खरीपामध्ये तर मोठ्या प्रमाणात पावसावर असलेली शेती असल्यामुळे अवर्षण प्रवण भागात देखील आपण शेती करत होतो, पण जलयुक्त शिवारमुळे आपली जी रबीची पेरणी आहे ही जवळपास सात ते आठ पटीने त्या ठिकाणी वाढली. बागायती शेती मोठ्या प्रमाणात वाढली. अगदी जो दुष्काळी भाग आहे त्याच्यामध्येही लोकांनी बागायती शेती त्या ठिकाणी केली. एकच उदाहरण सांगतो की जेव्हा दुष्काळ पडला होता महाराष्ट्रात आणि त्यावेळी मी त्याच्यानंतरच्या काळामध्ये लातूर जिल्ह्याच्या एका गावामध्ये गेलो होतो. एक शेतकरी मला आपल्या शेतीमध्ये घेऊन गेला आणि त्यांनी मला हे सांगितलं की माझ्या शेतीमध्ये मी नऊ बोर केले, एकाही बोरला पाणी लागलं नाही, पण जलसंधारणाचं काम केलं, आता नऊही बोरला माझ्या पाणी आहे. म्हणजे हे जे हा जो चमत्कार आहे पाण्याचा, हा करण्याची क्षमता ही या विभागामध्ये, ही तुमच्यामध्ये आहे. आणि म्हणून महाराष्ट्राला आणि जलसंधारणाचं काम कसं आहे, धरण बांधलं तर पन्नास वर्षांनी धरणाकडे पाहावं लागतं. जलसंधारणात असं नाहीये. जलसंधारणाचं जे काम आहे हे आपल्याला दर तीन वर्षांनी चार वर्षांनी पुन्हा ते रिज्युविनेट करावं लागतं, कारण आपली जी माती आहे, आपलं जे सॉइल आहे, मृदा आहे, ती वाहत असते, ती परत येत असते, ती पुन्हा त्या ठिकाणी सिल्टेशन होत असतं. आणि म्हणून हे जे स्ट्रक्चर्स असतात, आता या सगळ्या स्ट्रक्चर्सचं मॅपिंग हे आपण एम आर सॅकच्या माध्यमातून करतो, याला आपण आपल्या गतिशक्ती प्लॅटफॉर्मवर देखील आणतो. त्यामुळे अगदी सायंटिफिक पद्धतीनं आणि कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार त्याच्यात होणार नाही अशा पद्धतीनं हे काम आपण येत्या काळामध्ये करणार आहोत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये जो विभाग ट्रान्सफॉर्मेशन घडवतोय, जो विभाग शेतकऱ्याच्या जीवनामध्ये खरं परिवर्तन घडवतोय, अशा विभागामध्ये काम करण्याची संधी तुम्हाला मिळालेली आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की या संधीचं तुम्ही सोनं कराल. शासकीय नोकरी करत असताना मला असं वाटतं की आपल्यासमोर एक ध्येय नेहमी असलं पाहिजे की शासनाच्या सेवेमध्ये आपण आहोत. लोकशाहीमध्ये शासन म्हणजे काय, तर लोकांनी लोकांकरता त्या ठिकाणी शासन करण्याकरता किंवा त्यांच्या ज्या काही सोयी आहेत त्या निर्माण करण्याकरता आपल्याला या ठिकाणी सेवेकरी म्हणून नेमलंय. आपण लोकांचे सेवक आहोत, लोकसेवक आहोत. लोकसेवक असल्याची जी भावना आहे ही भावना आपल्यामध्ये असलीच पाहिजे. ती भावना विसरता कामा नये. आणि काहीतरी परिवर्तन माझ्या या संपूर्ण जीवनामध्ये किंवा माझ्या या कार्यकाळामध्ये काही ना काही परिवर्तन सामान्य माणसाच्या जीवनामध्ये मी करून दाखवेन, अशा प्रकारचं मनाशी खुणगाठ बांधून जर आपण मैदानात उतरलो. शेवटी जीवनाचं एक मिशन असावं लागतं आणि ते मिशन हे प्रत्येकाला निवडण्याची संधी मिळते. ती संधी तुम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे तुमच्या जीवनाचं मिशन जर तुम्ही निवडलं तर मला विश्वास आहे की जीवनामध्ये जेव्हा जेव्हा मागे वळून पाहाल त्या त्यावेळी तुम्ही समाधानी व्हाल की मी कुठल्या ना कुठल्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर हसू आणण्याकरता, त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरता काही ना काही कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे. अशा प्रकारचं समाधान मिळवण्याकरता आपण सर्वांनी काम करावं. मी पुन्हा एकदा मृदू व जलसंधारण विभागाचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय कठीण अशा प्रकारचं एक काम या ठिकाणी परीक्षा घेणे, नियुक्त्या देणे हे अतिशय चांगल्या पारदर्शी पद्धतीनं विभागाने केलं. म्हणून मंत्री महोदय, सचिव महोदय आणि संपूर्ण विभागाचं अभिनंदन करतो. विभागाने जे कार्य केलं ज्याबद्दल आपण त्यांना पुरस्कार देखील मिळाला, त्यांचं स्वागत केलं, त्याबद्दल त्यांचं देखील अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन मी माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय प्रेरणादायी अशा आपल्या बहुमोल विचारांकरता धन्यवाद. आणि आता आभार प्रदर्शित करतील महाराष्ट्राच्या मृद व जलसंधारण विभागाचे आयुक्त श्री प्रकाश खपले.
नमस्कार. आदरणीय मुख्यमंत्री महोदय, त्यांचं व्यासपीठ आणि माझ्या समक्ष सर्व जलसंधारण अधिकारी व जलसंधारण खात्यातील सर्व माझे अधिकारी आणि कर्मचारी मित्र. सर, आज आपल्याला एक विशेष मी सांगू इच्छितो सर, हे जे आपले नियुक्तीपत्र देण्याचा कार्यक्रम आहे सर, आपल्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाचा एक भाग होता सर, त्याचा आम्ही कॉम्प्लायन्स केलेला आहे सर. सर, एक वर्षापूर्वी सर मी डिसेंबर तेवीसमध्ये कार्यभार घेतला होता सर, आयुक्त जलसंधारण म्हणून. त्यावेळी सर एक वर्षापासून ही नियुक्ती रखडली होती सर आणि त्यानंतर सर आमच्याकडे टीम नव्हती सर नियुक्तीसाठी आणि मी खूप हादरलो होतो सर त्यावेळी. आणि आम्ही मग त्यानंतर टीम तयार केली सर आणि नंतर एक एक प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करत गेलो आणि नंतर त्यानंतर सर आम्हाला आदरणीय मंत्री महोदय आणि आपलं देखील खूप सहकार्य झालं, सचिव महोदयांना देखील आम्हाला खूप सहकार्य केलं सर. आणि आम्ही आता या कार्यपूर्तीसाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत सर. आदरणीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आम्हाला आवर्जून वेळ दिल्याबद्दल मी त्यांचं ऋण व्यक्त करतो आणि सरांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केले आणि आम्हाला मदत केली, त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि त्यांचं आभार व्यक्त करतो. तसेच आपले जलसंधारण मंत्री महोदय आदरणीय संजय भाऊ राठोड साहेब यांनी आम्हाला वेळोवेळी सातत्याने पाठपुरावा करून हे नियुक्तीपत्र वाटपासाठी आम्हाला उद्युक्त केलं आणि आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच राज्यमंत्री महोदय यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी ते हजर राहिले, त्याबद्दल मी नाईक सरांचं अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. तसेच आमचे खात्याचे सचिव महोदय गणेश पाटील साहेब, उपसचिव महोदय अजय टाळ साहेब यांनी सातत्याने आमच्या आम्हाला अगदी बारकाईने नियोजन करून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि स्वतः झोकून देऊन आम्हाला हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मदत केली, त्याबद्दल मी त्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी उपस्थित सर्व मीडियाकर्मी, डी जी पी आरचे सर्व अधिकारी, तसेच मीडिया पी एम के एस वायचे सर्व अधिकारी कर्मचारी, तसेच आमचे जलसंधारण खात्याचे सर्व अधिकारी कर्मचारी व सर्व या ठिकाणी उपस्थित सर्व प्रतिष्ठित नागरिक व सर्व पॅरेंट्स यांचे मी आभार मानतो. आणि सर्वात शेवटी आमचे आजचे नवनियुक्त जलसंधारण अधिकारी यांचे देखील मी या ठिकाणी ते हजर राहिल्याबद्दल, कारण त्यांच्याशिवाय हा कार्यक्रम होऊ शकला नसता, ते या ठिकाणी हजर झाल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझे आभार प्रदर्शन संपवतो. जय हिंद.
धन्यवाद. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने होईल. सर्वांनी सन्मानार्थ उभं राहायचंय.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल.